नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ वृद्ध पेन्शन लाभार्थी योजनेसाठी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला या शिबिरामध्ये नेमकं काय करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, काल जो काही महाराष्ट्र शासनाकडून GR आलेला आहे 24 मार्चचा, तर त्या GR नुसार संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर पासून ते मार्च पर्यंतचे लाभ मिळणार आहे. परंतु हे लाभ मिळत असताना ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं आहे अशाच लाभार्थ्यांना आता हे लाभ मिळणार आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रातील अनेक तालुका स्तरावर अशा प्रकारचे शिबिर आयोजन करण्यात आलेले आहे आणि 31 मार्चच्या आत लाभार्थ्यांना DBT करणं अतिशय गरजेचं आहे, तरच हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकणार आहे. तर या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी आणि अपडेट आलेली आहे. तर ती बातमी नेमकी काय आहे तर ते बघा आणि त्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे, तरच आपल्याला जे काही उर्वरित पैसे आहेत तर ते पण मिळून जातील आणि मार्चचा हप्ता सुद्धा आपल्या खात्यावर आता या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होईल. तर बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ लाभार्थी यांचे शिबिर यांचे DBT पोर्टलवर लिंक करण्याकरता 26 मार्च रोजी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. 26 मार्च रोजी सकाळी 11 वाजता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यांच्या लाभार्थी ज्यांचे DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेले नाही, आधार व्हेरिफिकेशन, आधार सीडिंग झालेले नाही, त्यांच्याकरता उपविभागीय अधिकारी कार्यालय बल्लारपूर येथे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील जेवढे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे की ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं नाही, आधार सीडिंग झालेलं नाही किंवा आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही, तर अशा लाभार्थ्यांकरता बल्लारपूर येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी मोफत आपल्याला DBT सुद्धा करून मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रातील इतरही तालुक्यामध्ये हे काम सुरू आहे आणि तालुका स्तरावर DBT करण्याचे शिबिर आयोजन करण्यात आलेले आहे. जर अजूनपर्यंत आपलं DBT झालेलं नसेल, आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तर तहसीलमध्ये जा, त्या ठिकाणी आपल्याला सहजपणे आपल्या अकाउंटचं DBT करून मिळेल. कारण काय झालेलं आहे की कालच गव्हर्नमेंटने एक GR काढलेला आहे आणि या GR नुसार ज्या लाभार्थ्यांचे मागील अगदी ऑक्टोबर पासूनचे पैसे बाकी आहे तर त्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर पासून अगदी मार्च पर्यंतचे सगळे पैसे आता DBT झालेल्या अकाउंटवरच जमा होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो जमा होण्याच्या जे काही तारखा आहे म्हणजे बघा या ठिकाणी 25 मार्च पासून ते 29 मार्च दरम्यान हे सगळे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला DBT करणे अतिशय गरजेचं आहे आणि ज्यांनी DBT केलेला असेल तर त्यांना हा मार्चचा हप्ता मिळून जाणार आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्याचे पैसे मिळालेले नाही तर त्यांना तेही पैसे मिळणार आहे. आणि ज्यांना मात्र डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या तीनही महिन्याचे पैसे मिळालेले आहे तर त्यांना मात्र मार्चच्या महिन्याचेच पैसे मिळणार आहे. तर त्यामुळे त्यासाठी DBT अनिवार्य केलेला आहे आणि DBT शिवाय आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारचं आवाहन बघा या ठिकाणी या शिबिराचे लाभ घेण्याचे आवाहन तहसीलदार अभय गायकवाड यांनी केलेले आहे. तर त्यामुळे लाभार्थी बांधवांनो, जर आपण चंद्रपूर जिल्ह्यातील असाल तर आपण बल्लारशाह येथे या शिबिराचे आयोजन केलेलं आहे, तिथे जाऊन आपलं DBT करून घ्या. त्याचबरोबर जे लाभार्थी महाराष्ट्रातील इतर तालुक्यातील आहे तर त्यांनी तालुका स्तरावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तहसील मधलं तर तिथे आपल्याला सहजपणे DBT करून दिल्या जाईल. त्यामुळे तिथे आपण DBT करून घ्या. तरच आपल्याला या योजनेचे आता ज्यांचे ऑक्टोबर पासूनचे लाभ बाकी आहे, मिळालेले नाही, तर त्यांना ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे जे काही पैसे आहे तर ते पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.